साताऱ्यात पिस्तूलधारी अट्टल टोळीचा धुव्वा! देशी पिस्तुलासह चौघे जेरबंद, पाच घरफोड्या उघडकीस, 8,47,000 रुपयांचा मुद्देमाल जप्तता. 20 नोव्हेंबर 2025. सातारा जिल्ह्यातील borgaon police ठाणे हद्दीत पिस्तुलाचा धाक दाखवून घरफोड्या करणाऱ्या कुख्यात अठल टोळीचा बोरगाव डीबी पथकाने जोरदार पर्दाफाश केला. नवनाथ प्रकाश गोळे, 17, कवठेकरवाडी, पाटण; ऋषिकेश सूर्यकांत सुळ, 24, चाकण; सुदर्शन अशोक मोहिते, 17, आष्टे आणि कृष्णा तुकाराम नरडे, माजलगाव, बीड या चौघांना 18 नोव्हेंबर रोजी आष्टे येथे सापळा रचून अटक करण्यात आली. अटक केलेल्या आरोपींकडून बेकायदा देशी पिस्तूल, दोन जिवंत काडतुसे, नंबर प्लेट नसलेली करिझमा व स्प्लेंडर दुचाकी, बोल्ट कटर, सात महागडे मोबाईल आणि रोख रक्कम असा एकूण 5,06,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. कसून चौकशीत नागठाणे, पाडळी व अतीत येथील पाच घरफोड्या, एकूण किंमत 8,60,000 त्यांनी केल्याची कबुली दिली. ही धडाकेबाज कारवाई पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपअधीक्षक राजीव नवले यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी पोलीस निरीक्षक धोंडीराम वाळवेकर आणि डीबी पथकाने पार पाडली.